आमच्या प्रमुख मागण्या ते तीन चार आहेत. पहिल्यांदा आमची मागणी जी आहे ती व्हॅटच्या संदर्भातली आहे. परमिट रूम धारकांच्या व्यवसायाला घरघर जी लागली ती पहिल्यांदा ज्या टायमाला परमिट रूम धारकावरती ह्यांनी पाच टक्के व्हॅट बसवला, तिथूनच वाईन शॉपवाले आणि परमिट रूम यांच्यामध्ये दरी निर्माण झाली. पहिल्यांदा वाईन शॉपचा व्यवसाय हा चाळीस टक्के होता आणि साठ टक्के परमिट रूम धारकांचा व्यवसाय होता. आज नेमकी परिस्थिती उलटी झाली आहे. त्या व्हॅटमुळं साठ टक्के व्यवसाय हा वाईन शॉपला गेला आणि चाळीस टक्क्यामध्ये आम्ही सगळे परमिट रूम धारक आहोत. हे फार मोठा आमच्यावर अन्याय आहे. परमिट रूम धारकावरती निरनिराळे टॅक्स आहे आणि निरनिराळे त्यांच्यावरती बंधन आहेत. या सगळ्यातून आता बाहेर पडणं आम्हाला अवघड व्हायला लागले. आता आमच्या प्रत्येकाची ही पोटतिडीक आहे. आम-, ज्या टायमाला माणसाला काटा खरंच रुततो त्या टायमाला ज्या वेदना होतात त्या नैसर्गिक आहेत. तशा आमच्या ह्या सगळ्या नैसर्गिक वेदना आहेत आणि आपल्या माध्यमातून त्या आम्ही शासनाच्या दरबारी मांडू इच्छितो. काय मागण्या आहेत आमच्या? एक तर व्हॅट तुम्ही पूर्ण कमी करा. ते तुम्ही कशात ॲड करायचा, काय करायचा, तुमच्याकडं पाच पाच आकडे पगार घेणारे सचिव आहेत, त्या-, त्यांची डोकेफोडी करायला लावा ना. तुम्ही काय करावं हे आम्ही सांगायला कशाला पाहिजे? आमचं जे दुकडं आहे, सरकार आहे ना तुम्ही, मग सरकार जनतेला जगवायला आहे का जनतेला मारायला आहे? बरं, लायसन्स तुम्हीच दिलेत सगळ्या आणि ते तुम्ही जाहिरात देऊन दिले, आम्ही तुमच्याकडे अर्ज करायला आलो नव्हतो. याची जाण सरकारनं ठेवायला पाहिजे. आणि दुसरी भानगड अशी आहे की हे जे अवैध धंदे जे सगळे चालू आहेत ते सगळे बंद व्हायला पाहिजे. प्रत्येक एकही परमिट रूम असं नाही की ज्या ज्या आसपासच्या शेजारच्या भागामध्ये अवैध व्यवसाय दारू विकला जातो ते सगळं बंद व्हायला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची जर गोष्ट काय असेल, हा जो तुम्ही आमच्यावर सातत्याने अन्याय करताय, आता सुप्रीम कोर्टानं मध्ये एक निर्णय दिला की पाचशे मीटरच्या आतमध्ये कुठलंही वाईन शॉप परमिट रूम चालवायचं नाही. त्याच्यानंतर तोच निर्णय सुप्रीमनं माघारी घेतला. चला ठीक आहे, आदरणीय सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाबद्दल मला काय बोलायचं नाही, पण आता विषय असा येतो की सुप्रीम कोर्टाच्या आदेशानं ज्यांचे परमिट रूम बंद झाले, आम्ही त्या टायमाला लायसन्स फी तर भरलेली होती, मग ती लायसन्स फी जो तो आमचा कालावधीमधला गेला तो तुम्ही वाढवून द्यायला पाहिजे होता, तोही दिला नाही. आमची संघटना काय कोर्टात गेली वाटतं, पण त्याचाही काय निर्णय झाला नाही. दुसरं आमच्यावर संकट आलं कोविडचं, ते संपूर्ण देशावरती आलं होतं. आता कोविडमध्ये जी परमिट रूम बंद होती त्याची लायसन्स फी आम्ही भरलेली होती, ती तुम्ही काय कमी फी केली नाही आणि तोही कालावधी तुम्ही आम्हाला वाढवून दिला नाही. म्हणजे एका पाठीमागे एक सगळे आमच्यावरती दाबतच जायचं चाललंय सगळं. वास्तविक पाहता सगळ्यात शेवटचे जे आम्ही आहेत, आम्ही मूळ म्हणजे सरकारचे मोठं काम आम्ही करतोय, कारण लोकांसमोर आम्हाला जायचंय, लोकांसमोर वेंडरवाले येत नाहीत आणि मंत्री जंत्री कोण येत नाहीत, सचिव कोण येत नाही, तर परमिट रूम धारकाला जनतेच्या समोर, लोकांच्या समोर, गिरायकाच्या समोर जायला पाहिजे. आपण सगळेजण जाणताय की अमर हॉटेलमध्ये बिलाच्या संदर्भामध्ये भांडणं झाली आणि जो कस्टमर दारू प्याला होता तो मालकाच्याच मागे रिव्हॉल्वर घेऊन लागला आणि याचे कंप्लेंट पोलीस स्टेशनला गेल्यानंतर पोलिसांनी काय दखल घेतली? म्हणजे एक तर तुम्ही आमच्याकडून टॅक्स वसूल करताय, आम्हाला कुठलंही संरक्षण देत नाही. ही जी गळेचिपी आहे ह्याला कुठेतरी वाचा फोडावी म्हणून हे सगळी संघटना आहे. आमचं कोणाच्याही विरोधात आंदोलन नाही, आमची कोणाच्याही विरोधात संघटना नाही. आमची जी पोटतिडीक आहे, आमच्यावर जो अन्याय आहे त्याला कुठेतरी वाचा फुटावी म्हणून हे सगळं आमचा हा प्रपंच आम्ही उभा केला आहे आणि त्याला आपण सगळ्यांनी सहकार्य करावं एवढी सगळी मी पत्रकार बांधवांना हात जोडून विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. जे परमिट रूम धारकावरती जो अन्याय होतोय त्याच्यावरती सतत लढा देत राहणं कायदेशीर मार्गाने. जो आमच्यावर अन्याय झाला आतापर्यंत ठीक आहे ना, पण आता इथून पुढे सोसलं जाणं शक्य नाही. त्याच्यामुळे परमिट रूम धारकासाठी कायदेशीर लढा हा कायम चालूच राहील. अवैध धंद्यामुळं आमचा जवळजवळ तीस टक्के व्यवसाय संपतो. कारण भानगड काय आहे, आम्हाला व्हॅट आहे, जे वाईन शॉपवाले आहेत त्यांना व्हॅट नाही, म्हणजे दहा टक्क्याचा फरक तिथंच पडतो. आणि ते एम आर पीनं विकायची त्यांच्यावर सक्ती आहे, म्हणजे त्यांना ते एम आर पीच्या पुढं पैसे घेता येत नाही. हे दोन नंबरवाले काय करतायत, त्यांच्याकडून माल आणते त्यांना आमच्या समोरच, आम्ही जर समजा दीडशेला विकत असलो तर ते आमच्या समोर एकशे तीसला, एकशे दहाला, एकशे वीसला विकतायत. त्याच्यामुळे आमच्या गिरायकावर फार मोठा परिणाम होतो. ही झाली एक बाजू. आणि दुसरी बाजू जी आहे ती गोव्यातून काय माल येतो, काय बाहेरच्या प्रांतातून माल येतो, तोही माल इथंच विकला जातो. बनावट सगळी दारू विकली जाते. बनावट दारूनं बळी गेलेली प्रकरणं आपण सगळ्यांनीच उघड केली. हा जो व्यवसाय आहे, एकतर गव्हर्नमेंटनी, गव्हर्नमेंटला माहीत नाही का हे? गव्हर्नमेंटला सगळं माहीत आहे ना, पण प्रत्येकाचे जिथं तिथं लांगे बांधे आहेत आणि लक्ष्मी दर्शन कोणाला नको आहे, त्याच्यामुळं हा सगळा गोंधळ उडला आहे. हे कुठेतरी थांबायला पाहिजे म्हणून हा सगळा प्रपंच आहे. नमस्कार.
पंढरपूर तालुक्याच्या वतीनं जर आमचा निर्णय अ, सरकार दरबारी मान्य नाही केला तर आम्ही ह्या वर्षी दोन हजार सव्वीसमध्ये एकही बार रिन्यू लायसन रिन्यू करणार नाही, तेवढंच सांगतो सरकारला.